तर नमस्कार सगळ्यांना, माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि मी माझ्या न्यू ब्लॉगला सुरुवात करते. तर बघा, चला, मुलांची शाळा असली की मुलाचं टेन्शन येते सकाळच्या टिफिनमध्ये का बनवायचं, का नाही बनवायचं. तर चला म्हटलं आपण मुलांना काही नवीन तरी, नवीन काहीतरी, दररोज पोळी भाजी खाऊ खाऊ कंटाळते, दररोज काहीतरी नवीन काहीतरी बनवून द्यावं बा म्हणून आज मी बनवले रव्याचे आप्पे. तर रवा आणला किराणा दुकानातून आणि म्हटलं बनवून पाहूया, आपण बी ट्राय करून पाहूया. आणि माझी रेसिपी ही तुम्हाला मी दाखवते आणि आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला. आणि तुम्ही लाईक केलं तर माझ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तर चला दाखवते मी तुम्हाला रव्याची रेसिपी. तर बघा, मी की नाही अर्धा किलो रवा घेतला होता आणि त्याच्यामध्ये 1 कप दही. तर आपण का करू, हे दही रव्यामध्ये मिक्स करून घेऊ आणि त्याला पूर्ण असं डाळ घोटणीनं किंवा डाळ घोटणीनं असं पूर्ण घोळून घेऊ, पूर्ण मिक्स झालं पाहिजे म्हणून त्याच्यामध्ये असं चांगलं पूर्ण रवा त्याच्यात भिजला पाहिजे म्हणून पूर्ण असं घोटून घेऊ त्याच्यामध्ये. तर बघा, मी पूर्ण मिक्स केलं आणि एक थोडंसं चिमूटभर मी खायचा सोडा टाकला त्याच्यामध्ये, ते पण मी मस्त असं मिक्स करून घेतलं. आणि त्याच्यात टाकू आपण थोडंसं पातळ व्हायसाठी धीरे धीरे थोडं थोडं पाणी टाकून देऊ आपण त्याच्यामध्ये. तर बघा, मी पाणी टाकत आहे थोडं थोडं, म्हणजे जास्त पातळ पण नाही झालं पाहिजे आणि जास्त घट्ट पण नाही झालं पाहिजे. तर मी पाणी टाकून घेतले आणि घोळून घेतले आणि 1 चमचा मीठ पण टाकलं त्याच्यामध्ये. तर हे आपण मीठ 5-4 मिनिट आपण तो ठेवून देऊ. आणि मग मी का केलं, कांदे मिरची चिरले आणि कढई ठेवली. कढई आपण कच्चे पण टाकू शकतो, पण कसं शिजलेला कांदा वगैरे छान लागतो. तर मी का केलं, कांदा, मिरच्या, टमाटर हे बारीक करून घेतले आणि कढीपत्ता पण बारीक करून घेतला आणि कढई ठेवली. कढईमध्ये तेल टाकलं आणि तेलामध्ये काय केलं, तेलामध्ये आपले कांदे टाकून घेतले त्याच्यामध्ये. तर जिरं वगैरे सगळं आणि मस्त असे लाल होऊ दिले त्या कांद्याला. कांदा, मिरच्या, कढीपत्ता हे सगळं मी टाकून दिलं. तर बघा, टाकलं मी सगळं हे चांगल्यापैकी असं लाल होऊ दिलं ते. लाल झालं तर मस्तच आहे. आणि त्याच्यात टाकून दिली हळद थोडीशी आणि हळद पण टाकली आणि मी केली. आणि हे आपण आप्यासाठी जे बॅटर तयार केलेलं आहे, मी हळद टाकली आणि त्याच्यामध्ये जे आपण कढईमध्ये पूर्ण कांदा मिरची टाकली, ते आपण त्याच्यामध्ये टाकून दिलं. बघा, किती मस्त असा फ्लेवर आला आहे त्याला आप्याच्या बॅटरला. तर बघा, मस्तपैकी आला. बघा, तुम्ही बघू शकता. आणि मग मी ठेवला त्याचा साचा, त्याच्यामध्ये टाकलं थोडं थोडं तेल. तर आप्पे तर सगळ्यांनाच करता येते, पण कसं त्याची न्यू टॅक, मतलब कोणी कच्चे कांदे टाकतात. तर बघा, मी हे आप्पेचं बॅटर आप्याच्या पातेल्यामध्ये टाकून दिलेलं आहे. ते एक्स्ट्रा, त्या आप्याला एक्स्ट्रा थोडंसं पाणी आलेलं, त्याला काही नाही. असे असे खूप मस्त असे आप्पे आपले. बघा, 5-10 मिनिट होऊ द्यायचं आप्पे मस्तपैकी. बघा, 5 मिनिट आता मी ते होऊ देते, 5-10 मिनिट. आणि मग मी आप्पे 5 मिनिट झाले आणि मी पलटून घेतले. बघा, मस्तपैकी. आणि बघा, मस्त झाले की नाही आप्पे आपले तयार. बघा, करा तुम्ही पण ट्राय करा रेसिपी.
मंडळी, आजचा ब्लॉग एवढाच. सांगा कसा वाटला तर, आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.